मुंबई हमको जम गई. जरांगे पाटील जिंदाबाद. पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, हम सब जरांगे. एक मराठा, हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे. मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे, जीतेंगे, हम सब जरांगे.
हा, तिकडे आहे, चला या या, पुढे पण आहे, पुढे पण आहे, या पुढे पण जेवण आहे.
जेवण करणारे, जेवणारे.
तर काय सांगाल, तुम्ही नवी मुंबईत आलेले आहात, कशा प्रकारची तुमची सोय करण्यात आलेली आहे?
सर, आम्ही नवी मुंबईमध्ये 7:30 वाजता पोहोचलो. आम्ही 2 दिवसापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जसं आवाहन केलं की चलो मुंबई, आम्ही तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, राहणार चुडावा या गावातून आम्ही सकल मराठा समाज चुडावा गावकऱ्याच्या वतीनं इथे इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि गावकऱ्याची खूप मेहनत आणि सगळ्याचा आशीर्वाद आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जी सरकारनं एक दिवसाची परमिशन दिली ती ही चुकीची आहे. कारण Maharashtra मध्ये ज्यावेळेस राष्ट्रपती राजवट लागली होती का, त्यावेळेस एका दिवसामध्ये रात्रमध्ये Maharashtra मध्ये राजवट उठवली आणि पाठचा शपथविधी साखर झोपेमध्ये झालेला आहे. हे सगळ्या Maharashtra ने आणि देशाने बघितलेलं आहे. साखर झोपेमध्ये काय म्हणले की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री, अहो सगळे चकित झाले, असं घडू शकते. तर एका दिवसामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना परमिशन दिलेली आहे. तर एका दिवसामध्ये उद्या कोटी कोटी लय मराठा समाज एकजुटीने आज इथं उपस्थित झालेला आहे. त्यामुळे सरकारला एक विनंतीपूर्वक करू शकतो की आम्ही चुडागावचे रहिवासी आहात आणि मराठा बांधव आणि गावातील इतर समाजाने आम्हाला खूप काही मदत केली आहे आणि त्यामुळं आम्हाला कोण्या समाज बांधवावर रोष नाही, कारण आम्ही 18 पगड जाती सांभाळून चालणारे छत्रपती संभाजी महाराज वंशज आहोत. मग त्याच्यामध्ये एक सांगू शकतो सर की एक दिवसामध्ये उद्या काय काय होणार की मराठा समाजाला एक दिवसामध्ये आरक्षण भेटू शकते, एवढं आपल्याला सांगू इच्छितो.
उद्या जर का एका दिवसात आरक्षण नाही भेटलं तर पुढचं तुमचं पाऊल काय?
आमचे जे योद्धे आहेत, मराठा योद्धा संघर्ष मनोज जरांगे पाटील, ज्यांनी जो आजपर्यंत आम्हाला सल्ला दिला, आदेश दिला, आम्ही त्यांच्या पुढे कदापि मराठा समाजाला नाही. आमच्या समाजाचं एक वैशिष्ट्य आहे की जगाने नोंद घेतलेली आहे की मराठा समाज काय करू शकते, ही पोचपावती जगाला दाखवली आहे. त्याच्यामुळे समाज काय करू शकतो शांतपणे हे सगळ्याला माहित आहे. एक मराठा लाख मराठा.